जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. कवलापुरात जिवंत बोकडाला झाडाला उलटे टांगले, अंधश्रद्धेची चर्चा, आठवड्याने तडफडून मृत्यू. सांगली जिल्ह्यातील कवलापूर इथे अंधश्रद्धेच्या नावाखाली अनुचित प्रकार घडला. कोल्हापूर तासगाव फाट्यावर ओढ्यापासून काही अंतरावर शेतात लिंबाच्या झाडाला दर्श सोमवती अमावस्येच्या दिवशी कुणीतरी अंधश्रद्धेतून त्याचे मागील दोन पाय दोरीने बांधून त्याला झाडाच्या फांदीला उलटे लटकून ठेवले. यामध्ये बोकडाचा तडफडून मृत्यू झालाय. दुसऱ्या दिवशी दुपारी हा अघोरी प्रकार उघडकीस आला. जिवंत बोकडाला झाडावर उलटे टांगून अधोरी पद्धतीने बळी देणं ही अत्यंत मानवी व अघोरी कथा आहे. असं कृत्य करणाऱ्यावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार आणि प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे यांनी केली आहे. तसेच या प्रकाराबद्दल कोणाला काही अधिक माहिती असल्यास त्यांनी पोलिसांशी किंवा अंनिस कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, असं आवाहन केलंय. कवलापुरातील शिवाजीराव पाटील यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला याची माहिती दिली. अंनिसचे कार्यकर्ते डॉक्टर संजय निटवे, राहुल थोरात, फारुख गवंडी यांनी भेट देऊन पाहणी केली. लिंबाच्या झाडाला एक वर्ष वयाचे अंदाजे दहा किलो वजनाचं बोकड मागील दोन पाय बोरी दोरीने बांधून उलटे टांगून ठेवल्याचं निदर्शनास आले. आठवडाभर ते बोकड तसंच राहिल्यामुळे त्याचा तडफडून मृत्यू झाला. हा सर्व प्रकार अमावस्येच्या रात्री ज्या प्रकारे केलाय त्यामागे अघोरी प्रथा आणि अंधश्रद्धेचा प्रकार दिसून येतो. आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडे चौकशी करण्यात आली असता त्यांनी सांगितले की पाडव्याच्या आदल्या दिवशी असणाऱ्या सोमवती अमावस्येच्या रात्री एक गाडी रस्त्याकडेला येऊन थांबली होती. त्यातील लोकांनी हा प्रकार केला असावा, असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. यापूर्वी कवलापूर रसुलवाडी रोडवर तसेच झाडाला उलटे बोकड टांगून अघोरी प्रकार केला गेला होता. झाडाला असं उलटं जिवंत बोकड टाकून त्याचा बळी देण्याचा अघोरी प्रकार आम्ही पहिल्यांदा पाहत आहोत, असे अंनिसचे कार्यकर्ते फारुख गवंडी व राहुल थोरात यांनी सांगितले. कुणीतरी मांत्रिकाच्या किंवा देवऋषांच्या सल्ल्यानुसार हा अमावस्येच्या दिवशी प्रकार केला असण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती कोणास असल्यास त्यांनी पोलिसांशी किंवा अंनिस कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. तसेच अशा प्रकारामुळे घाबरून न जाता नागरिकांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार करून अंधश्रद्धेला आपल्या आयुष्यात थारा देऊ नये, असे आवाहन अंनिसनं केलं आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.